नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. पत्रकार परिषदेदरम्यान आमदार सुरेश हळवणकर यांनी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल बोलत असताना लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीने माजी आमदार संभाजी पवार यांना अश्रू अनावर झाले. सांगलीमध्ये माजी आमदार संभाजी पवार यांची भाजप आमदार सुरेश हळवणकर आणि खासदार संजय काका पाटील यांनी भेट घेतली. यावेळी संभाजी पवार यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी पत्रकार परिषद दरम्यान आमदार सुरेश हळवणकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल बोलत असताना लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीने माजी आमदार संभाजी पवार यांना अश्रू अनावर झाले.
असणं त्याचं महत्त्व मुंडे साहेबांना त्या काळामध्ये अधिक होतं. म्हणजे ही मला आठवण या निमित्तानं झाली. आता थोडे भावनिक पण झाले या निमित्तानं, कारण ते साक्षीदार आम्ही दोघे होतो. ही आठवण मला या निमित्तानं जी झाली ती मी सांगण्याचा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना, म्हणजे कसं नातं होतं भारतीय जनता पार्टीचं प्रेम, आणि आज मुख्यमंत्र्यांनी त्याच भावनेतनी आप्पांना अशा पद्धतीचा आज आमच्या सगळ्यांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेण्याची विनंती या प्रेमापोटी आणि या भावनेतनी केलेली आहे आणि आप्पांनी ती स्वीकारलेली आहे. पृथ्वीराज समारोप करेल.
आपल्याला सर्वांना आठवत असेल.